जिल्हा प्रमुख आहात, कसं सांगाल या भागामध्ये फिरत असताना कसा प्रतिसाद मिळतो?
शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे नगरविकास खाता आहे आणि त्यांच्या माध्यमातून माळशिरसचा प्रामुख्याने नगराचा विकास शंभर टक्के होणार आहे. नीरा देवधरचं पाणी शंभर टक्के एकवीस गावाला मिळणार आहे. राजेवाडीच्या तलावाचं पाणीसुद्धा आम्ही या भागात आणून हजारो हेक्टर क्षेत्र आम्ही ओलिताखाली आणणार आहे, जी आज जिरायत आहे. आणि अशा पद्धतीनं हा पश्चिम भाग असेल किंवा आता निमगाव भाग असेल, त्या ठिकाणी कुसमोड एक गाव एक असं आहे साहेब की अख्ख्या तालुक्यानं वगळून टाकलेलं गाव आहे. आमचे तालुका प्रमुख सतीशभाऊ सपकाळ यांनी मला आढावा घेण्यासाठी काल पाठवलं होतं. निमगाव ते कुसमोड मधला रस्ता तीनच किलोमीटरचा आहे, पण तो रस्ता झालेला नाही. त्याच्यामुळं आठ किलोमीटर पिलीवला जावं लागतंय, पिलीवरनं खाली चार किलोमीटर साळमुखकडे यावं लागतंय आणि पंढरपूर सातारा हवेला लागल्यानंतर तिथून आतमध्ये कुसमोडला चार किलोमीटर जावं लागतंय. म्हणजे तीन किलोमीटरच्या अंतरावरच्या गावाला सोळा किलोमीटर युटर्न मारून जावं लागतंय. मला सांगा, ह्या माजी आमदारानं तो आमदार असताना नेमकं केलंय कुठलं काम? आमदार निधीतून आलेला कोटी रुपयाचा निधी त्यांनी त्याच्या त्याच्या गाव त्या मारकडवाडीमध्ये तिथं नेलाय. हायमास्ट ती ती काळा मारुती कुठं आहे तिथं स्विमिंग टँक, वशा मारुतीपाशी स्विमिंग टँक उभारलाय. ज्या ठिकाणी हायमास्ट दिवे अपेक्षित होते त्या ठिकाणचे हायमास्ट दिवे जवळजवळ चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ दिवे त्या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ कोट कोटी रुपयाचा भ्रष्टाचार त्या त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. काय आमदार असताना त्यांनी विकास केलेला आहे. आमदार झाले मोहिते पाटलांच्या जीवावर, ज्याने आमदार केलं त्याला पण आज बगल दिली, त्यांनाही खालच्या स्तराची वागणूक दिल्या जाते, त्यांच्यावर टीका टिप्पणी केली जाते. या अशा म्हणण्याचा माझा एकच उद्देश आहे, आदरणीय भरतजी भरतशेठ गोगावले साहेब यांच्याकडं रोजगार हमी खाता आहे, त्यानंतर फलोत्पादन खातं आहे, जे काय अंतर्गत रस्ते आहेत, पाणंद रस्ते असतील, फलोत्पादन म्हणजे जेवढं काय फळ फळबागा असतील त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचा फायदा या माळशिरस तालुक्याला होणार आहे.
पाणंद रस्ते, फळबाग.
शिक्षण मंत्री दादा भुसे आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीची प्रगती या ठिकाणी होणार आहे. त्या कुसमोड गावामध्ये तर अक्षरशः अंगणवाडी नाही आहे, अंगणवाडी नाही. सिंगल फीज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, तरी देखील त्या कुसमोड गावाला सिंगल फीजची लाईटची सुविधा नाही. मग अशा पास अशा पद्धतीनं ज्या गावानं आपल्याला मतदान दिलं नाही अशा गावांना वंचित ठेवण्याचं काम आमदार राम सातपुतेने केलेलं आहे. आणि ती गावं असतील किंवा इथून मोहिते पाटील यांचा गट असेल, आमदार उत्तमराव जानकर यांचा गट असेल, राष्ट्रवादीच्या माध्यमातून, आर पी आयच्या माध्यमातून, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शिंदे साहेबांना चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आण मिळालेला आहे. आणि तिन्हीची तिन्ही सीटं पत्रकार साहेब तुम्हाला सांगतो अक्षरशः विरोधकाचं डिपॉझिट जप्त होणार आहे आणि बहुमताने निवडून येणार आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, गुलाल ही आमचाच आहे, गुलाल ही विकासाचाच आहे, आमचं विजनच विकास आहे. आम्हाला कुणा कुणाला नावं ठेवायचं नाही. आदरणीय सतीश भाऊंच्या माध्यमातून भरपूर आम्हाला ह्या तालुक्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. विरोधकांनी सुद्धा आम्हाला, आमच्या मित्रपक्षांनी सुद्धा आमचा चांगल्या प्रकारचा सन्मान केलेला आहे. इथं चांगल्या प्रकारची वागणूक मिळते, इथं गोड बोलून पाठीत खंजीर खुपसल्या जात नाही. लक्षात आलं का? इथं मित्रत्वात भांडणं लावून किंवा कुरघुड्याचं राजकारण केलं जातं, इथं समतेचं राजकारण केलं जातं, शिंदे साहेबांच्या माध्यमातून राजकारण केलं जातं आहे, इथं बंधुभावाचं राजकारण केलं जातं आहे. त्यामुळे विजय आमचाच आहे.
ज्या पद्धतीने.